आणि आता बातमी आहे मोनोरेल संदर्भात. मोनोरेलच्या डब्यांवर आता जाहिराती झळकणार आहेत. उत्पन्न वाढवण्याचा मोनोरेलचा प्रयत्न सुरू आहे. डब्यांच्या बाहेरील आणि आतील बाजूस जाहिराती लावणार असल्याची माहिती मिळतेय. आर्थिक तोट्यातील मोनो मार्गिकेवरील उत्पन्न मिळवण्यासाठी महामुंबई मेट्रो संचलन मंडळाकडून विविध प्रयत्न सुरू आहेत. आता त्याचाच भाग म्हणून मोनो गाडीच्या डब्यांवर बाहेरील आणि आतील बाजूला जाहिराती लावण्यासाठी परवानगी देण्यात आल-, देण्यात येणार असल्याची माहिती मिळतेय. त्यातूनच उत्पन्नाचे नवे स्रोत उभारण्याचा प्रयत्न आहे. चेंबूर ते संत गाडगे महाराज चौक या मोनो मार्गिकेची लांबी वीस किलोमीटर असून त्यावर अठरा स्थानक आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात. पाच वर्षांसाठी कंत्राट दिलं जाणार असल्याची माहिती मिळतेय. तर उत्पन्नाचा नवा स्रोत उभारण्याचा मोनोरेलचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर एकूण अठरा गाड्यांवर जाहिराती लावण्याचे कंत्राट देण्यात येणार असल्याची माहिती मिळतेय.